जोरदार टाळ्या. मान्यवरांना मी विनंती, शब्द सुमनाने स्वागत करण्यासाठी मी आपल्या
आसाचे रंगरूप हे आले हा नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
पृथ्वीराज देशमुख मुलीची सैनिक शाळा व जेट किड्स इंटरनॅशनल स्कूल धर्मापुरीच्या वतीनं मंगळवार दिनांक दहा डिसेंबर रोजी वार्षिक क्रीडा महोत्सवचे उद्घाटन कपिल देशमुख व योगिता देशमुख यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाले. हे क्रीडा महोत्सव दहा डिसेंबर ते बारा डिसेंबरच्या दरम्यान संपन्न होणार असून यावेळी कपिल देशमुख, योगिता देशमुख, संदीप दुबे, डॉक्टर कडू मॅडम, दिनेश सानप आदीचा भव्य सत्कार सैनिक शाळा आणि जेट किड्स जेट किड्स स्कूलच्या वतीनं भव्य सत्कार केला आणि सैनिक शाळेच्या मुली, जेट किड्स इंटरनॅशनल स्कूलचे मुले व मुलांनी क्रीडामध्ये मोठा सहभाग घेतला. क्रीडा या क्रीडा स्पर्धात विविध क्रीडा खेळ घेण्यात आले असून या क्रीडा महोत्सवाचे समारोप बारा डिसेंबर रोजी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात श्री दुर्गामाता संस्था संस्थाचे उपाध्यक्ष कपिल देशमुख, प्राचार्य योगिता देशमुख, दुर्गामाता फार्मसीचे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर समीर, हिंगोली येथील दुर्गामाता फार्मसी कॉलेजचे प्राचार्य दिनेश, जेट किड जेट किड्स इंटरनॅशनलचे प्राचार्य संदीप दुबे, प्राध्यापिका डॉक्टर कडू मॅडम, प्राध्यापक सानप आदी मान्यवर उपस्थित होते. या वार्षिक महोत्सवाचे प्रास्ताविक संदीप दुबे यांनी केले तर सूत्रसंचालन व आभार पवन देशमुख यांनी मानले. यावेळी पृथ्वीराज देशमुख मुलींची सैनिकी शाळा आणि जेट किड्स इंटरनॅशनल स्कूलचे शिक्षक, शिक्षिका, पदाधिकारी, सदस्यांनी परिश्रम घेतले.
बाबासाहेब आंबेडकर, अखंड देशाचं, अखंड जगाचं दैवत म्हणून ज्यांना समोरले असे छत्रपती शिवाजी महाराज आदींना मी वंदन करतो, नतमस्तक होतो. आज आपल्या दुर्गामाता शैक्षणिक संकुलनामध्ये जेट किड्स इंटरनॅशनल स्कूल व पृथ्वीराज देशमुख मुलीच्या सैनिकी शाळेचा ज्या स्पोर्ट्स मीट्स आहे, या संदर्भात आपल्या व्यासपीठावर विराजमान असणारे आपल्या जेट किड्सचे सन्मान्य प्राचार्य दुबे सर, आमच्या फार्मसी कॉलेजचे प्राचार्य दिनेश सर, आणि आपल्या नर्सिंग इन्स्टिट्यूटच्या सानप मॅडम आणि योगिता देशमुख सोडून सर्व माझ्या बंधूंनो, भगिनींनो, आज या इथे तुम्हाला माहीतच आहे की स्पोर्ट, क्रीडा क्रीडा हे माणसामध्ये नवचैतन्य आणते. आज जेटकिड इंटरनॅशनल स्कूल असू द्या, आपली सैनिक शाळा असू द्या, यांची जी सैनिक शाळेची तर सातत्यानं रोजच ट्रेनिंग होते, परंतु जेटकिडची जे स्पोर्ट मीट संदर्भाची तयारी करून घेतलेली आहे आणि आपल्याला स्पोर्टचे आज या सात दिवसामध्ये आपल्याला इथं सिद्ध करायचं आहे तुम्हाला तुमच्यामध्ये काय गुण आहेत. कोणी कबड्डीमध्ये असू शकते, कोणी खो खोमध्ये असू शकते, कोणी क्रिकेटमध्ये, या सगळ्या याच्यामध्ये असते. तुम्हाला माहित आहे का की स्पोर्टनं काय होतं की माणसाला कुठलीही गोष्ट करायची तर ऊर्जा निर्माण आवश्यक असते आणि ऊर्जा निर्माण करण्याचं काम तुम्हाला सायन्सच्या शिक्षकांनी शिकवलंच असेल की एनर्जी, एनर्जीची व्याख्या काय आहे? Energy is neither created nor destroyed, but it can change form into one form into another form. म्हणजे आपल्याला आपल्या शरीरातील ऊर्जा, कुठलीही ऊर्जा असू द्या, तिचं युटिलायझेशन हे योग्य वेळी करता आलं पाहिजे आणि ते निश्चित खेळातून होतंय. आता हे विद्यार्थिनी चांगली बोलली की sport, physical exercise is as important as mental exercise. म्हणजे शारीरिक व्यायाम आणि बौद्धिक व्यायाम ह्या दोन्हीची आवश्यकता आहे, तेवढ्याच खेळाची आवश्यकता आवश्यकता आहे. मी तुम्हाला एवढं सांगतो, आज आपल्या इथे तुम्हाला इथे आपले कदम सरांनी चांगली प्रॅक्टिस करून घेतली आणि आपल्या माजी सैनिकांनी चांगली प्रॅक्टिस करून, तुम्ही तुम्हाला सिद्ध करा. आणि आपल्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का की जिंकल्यानंतर आणि हरल्यानंतर तुम्ही जर गेम पाहत असाल तर काय होते की जिंकलेल्याला शुभेच्छा द्यायच्या असतात आणि हरलेल्याला सेकंड करून पुढे निघायचं असते. म्हणजे कुठल्याही प्रकारचा न्यूगंड विद्यार्थ्यांनी एकमेकामध्ये बाळगू नये. यावेळेस तो जिंकला, पुढच्या वेळेस आपण आपल्या पुढच्या स्टेप कशा वाढवता येतील आणि आपल्याला कसं सिद्ध करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. आज येथे आपल्या जेटकिड व सैनिक शाळेचे सर्व शिक्षक हे सातत्यानं तुमच्यासाठी सात दिवसापासून प्रयत्न करत आहेत.
The best जो आप तीन दिन ये जो स्पोर्ट हमने नियोजन किया है तीन दिनों का, इसमें आपके विविध प्रकार के खेल होने वाले हैं, जैसे कि कबड्डी, खो खो, रिले और सारे। मैं मेरे छात्राओं को, जेट किड्स के स्टूडेंट को पूछना चाहूंगी कि आप सब रेडी हो? यस या नो? तो आपकी प्रैक्टिस भी लगातार हो चुकी है, जैसे कि दस दिन से लेकर पंद्रह दिन तक। तो अभी आप सभी को अपना अपना हुनर यहाँ पे दिखाना है, है ना? जिस प्रकार आपका जो हाउस वाइज डिवीजन हुआ है, तो कौन सा हाउस जीतेगा वो तो वक्त ही बताएगा और आपका हुनर बताएगा, है ना? तो ठीक है, मैं आप सभी को शुभेच्छा देती हूँ।